रामराम शेतकरी मित्रांनो, गेल्या एक दोन दिवसापासून कांद्याच्या दरामध्ये सुधारणा ही दिसून येत आहे. तर मित्रांनो, सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मनामध्ये प्रश्न असतो की आपण कांदा हा विकावा की ठेवावा. मित्रांनो, मला बरेचसे शेतकरी मित्र कमेंट बॉक्समध्ये तोच प्रश्न करत असतात की कांद्याचे बाजारभाव हे वाढणार का? तर मित्रांनो, सध्या कांद्याचे बाजारभाव हे थोडेसे सुधारलेले आहेत आणि माझं मत जर विचारलं तर मित्रांनो, कांद्याचे बाजारभाव कधी वाढणार हे कोणीही सांगू शकत नाही, कारण कांद्याचे बाजारभाव हे बऱ्याचशा गोष्टीवरती अवलंबून असते. मागणी, पुरवठा यावरती भाव अवलंबून असते. येणारा नवीन कांद्याचं पीक कसं आहे, जुन्या कांद्याचा साठा किती आहे यावरतीही बाजारभाव हे मोठ्या प्रमाणात अवलंबून असतात. सरकारी धोरणावरही भाव अवलंबून असतात. आणि मित्रांनो, याचमुळे कांदा कधी त्याचे भाव वाढतील किंवा कमी होतील हे फिक्स कोणीही सांगू शकत नाही. तरीही बरेचसे शेतकरी मित्र कमेंट बॉक्समध्ये विचारत असतात की कांदा आम्ही कधी विकावा, भाव सुधारणार का? तर मित्रांनो, माझं मत आहे की कांद्याचे बाजारभाव हे स्टेबल राहत नाहीत, कधी कमी कधी जास्त, एक अर्धा रुपये इकडे तिकडे हा होतच असतो. त्यामुळे आपण टप्प्याटप्प्याने कांद्याची विक्री केलेली कधीही योग्य असते आणि टप्प्याटप्प्याने विक्री केल्यानंतर कांद्याचे पैसे शेवट ज्यावेळेस आपण सर्व पट्ट्याचा हिशोब लावतो त्यावेळेस कांद्याचे पैसे हे चांगले झालेले असतात, टप्प्याटप्प्याने विक्री केलेला जरी असेल तरी. आणि मित्रांनो, ठराविक किंमत जर आपण मनात धरली की कांद्याचा भाव अमका अमका झाला मग आपण कांदा विकू, तर मित्रांनो भाव हा कधी तितका होईल हे सांगता येत नसतं. त्यामुळे टप्प्याटप्प्याने कांदा विक्री केलेला कधीही चांगलं असतं. मित्रांनो, सध्या कांदा विकताना महत्त्वाचं काळजी ही आपल्याला घ्यायची आहे की सध्या मोठ्या कांद्यापेक्षा छोट्या कांद्याला बाजारभाव हे बाजारामध्ये चांगले मिळत आहेत. त्यामुळे आपण व्यवस्थित निवड करून मग बाजारपेठेमध्ये कांदा हा पाठवा. आणि मित्रांनो, कांदा कधी विकावा याबाबत मी माझं मत सांगितलेलं आहे. कांदा आपल्याला कधी विकायचा आहे ते आपण आपल्या घरामधील व्यक्तींचा विचार घेऊन ठरवायचा आहे. त्यामुळे नंतर म्हणू नका की तुम्ही म्हटले होते टप्प्याटप्प्याने विका किंवा असं विका. ज्याला जेव्हा विकायचा आहे, ज्यावेळेस विकायचा आहे आपण आपलं ठरवा. आणि मित्रांनो, आणखी एक सांगायचा मुद्दा म्हणजे ज्यावेळेस कांद्याचे बाजारभाव सुधारायला सुरुवात होते त्यावेळेस सोशल मीडियावरती आपल्याला भाव हे जास्त दाखवण्याचा प्रयत्न हा सगळ्यांचाच असतो. त्यामुळे आपण प्रत्येक बाजार समितीतल्या सरासरी भावावर आपलं लक्ष केंद्रित असू द्या, कारण सरासरी दर हा महत्त्वाचा दर असतो. जो काही जास्त भाव हा दाखवण्यात आलेला असतो तो अगदी थोड्या कांद्याला तो दर मिळालेला असतो. सरासरी भाव हा जास्त कांद्याला दर मिळत असतो. त्यामुळे आपण सरासरी भाव हा काय चालू आहे त्यानुसार बाजारात कांदा नेमका कधी पाठायचा आहे याचं नियोजन एक आपण करायचं आहे. आणि मित्रांनो, या जे काही मी आपल्याला माहिती दिली यानंतरही आपलं नेमका काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये ते आपण नक्की टाकायचे आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.